तर नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करतो की सर्वजण चांगलेच असतील. तर हो का, आत्ताच आमचा अभ्यास उरकला बघा. आणि ना तुम्हाला माहिती का, मी आताच म्हणजे आता आमचा अभ्यास उरकला आणि आज आज आहे का आमचे ना आज 50 सबस्क्रायबर, हा हा 50 सबस्क्रायबर आणि 10,000 व्ह्यूजच्या पुढे गेले बघा. त्यामुळे तुमचे धन्यवाद बरं का. आम्ही आम्ही सांगितलेलं आता अजून 2-3 दिवस पक्का चॅलेंजचा व्हिडिओ आणतो ना. तसं Shaurya बी आता लय खुश झाला आहे, तो आलायच आहे, येतोच आहे. त्याचा तेव्हा थोडासा अभ्यास राहिला, तो करतो आणि देव येतो म्हणला. तर हो का, आता ना आताच आमचा अभ्यास उरकला बरं का. तर तुम्हाला आज आम्ही काय सांगणार माहिती का? आज आम्ही तुम्हाला ना अभ्यासाचं महत्त्व सांगणार आहे बघा. हो का, अभ्यासाचं महत्त्व. तर तुम्हाला ते कसं वाटेल ते कमी नक्की सांगा. तर आता तो येणारच आहे, तर चला. हो का, हो का, आला तो. तर हो का, हो का, इकडे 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 इकडे. तर हो का, आलाय ते पुस्तक. तर हो का, इथं आलाय. तर काय
माझं झाडं बंद करू, झाडं बंद होईल.
काय? हो का, ते धडा काढायचा त्याला कम्प्युटरचा. तर काय त्याला तुला काय म्हणायचं ते म्हण. आपले 50 सबस्क्रायबर झाले आणि ह्याला लय आनंद होतोय त्याचा.
51.
ते हा एक एक सबस्क्रायबर वाढला, पण 50 सबस्क्रायबरच्या पुढे नाही, 50 सबस्क्रायबर झाले का नाही?
आम्हाला आता चॅलेंज एवढं आणावं लागते बाबू.
<laughs> कसं करतोय बघा. तर आता चॅलेंजचा व्हिडिओ आणायचा, म्हणजे चॅलेंजचा व्हिडिओ 2-3 दिवसात आणतो ना, आहे ना हे सर ए. तर आता तुम्हाला आज अभ्यासाचं महत्त्व सांगणार.
हे पडो.
तुला काय सांगायचं आहे का?
हा, मला धडा समजून सांग.
धडा धडा थोड्या वेळाने तुला समजून सांग. तर आता मी तुम्हाला सांगतो बरं का थोडं अभ्यासाचं. तर काय माहिती का, आपल्याला अभ्यास लय गरजेचा असतो बघा.
काय करतो का तू?
मी करतो. <laughs> ते म्हणतोय तू स्वतः करतो. मी करतो म्हणजे असं करतो, मी करतो बरं का अभ्यास.
कधी?
खरं खरं म्हणतोय, खरं मी करतो अभ्यास, तसं काय नाही.
अयो, खरं करतो यार ह्यो.
लका तू.
डेंजर रोज 20 पेजेस करतो का?
आम्हाला आता देतच नाही 20 पेजेस.
किती माहिती का? एकदम.
हा, थोड्या वेळ बसतो म्हणलं.
एक दोन तीन चार पाच सहा, नाही असं नाही, कसं असतं?
काय?
10 कसं? हा, 10 10 20.
हा, काय ती?
अबे कसं म्हणतं? यो यो.
काय केलं असं येड्यावानी. तर आता हो का बरं का, काय म्हणजे आता मला ना आता आमचा अभ्यास उरकला. उलट कोण वाचतं बरं पुस्तक? उलट पुस्तक कोण वाचतं?
हम.
हम हो का, आता सरळ केलं पुस्तक. तर तुम्हाला माहिती आहे का अभ्यासाचं महत्त्व आम्ही सांग.
मला धडा काढून दे.
मला काय माहिती तुझा धडा घे.
तर पुस्तका म्हणजे सॉरी, पुस्तकच येतं हे. अभ्यासाचं तुम्हाला काय माहिती का महत्त्व? म्हणजे अभ्यासाने काय काय होतं ते? अभ्यासाचं लय इम्पॉर्टंट आहे बघ.
धडाचं नाव तरी वाचलेलं का?
अभ्यास लय ही म्हणजे इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी.
माझा धडा गायब करतोय, चोरून माझा धडा.
काय वेळ बोलतोय.
अँड्रॉइड सर्व्हिस माझं फेवरेट आहे.
तर ना म्हणजे अभ्यास आपल्याला की लय इम्पॉर्टंट असतो, माहिती ना तुम्हाला. लय जण पण आता ना अभ्यास नाही. हे बघा कसं झालंय, राग आला ह्याला. तर आता तो ना
चला ना चॅलेंज,
चॅलेंज बनवायचं आहे.
चलो ना चलो ना.
एक दोन दिवस, एक दोन दिवसांनी बनवतो आपण चॅलेंजचं पण. आणि तुम्हाला ते मोटिवेशनल शॉर्ट्स पण कसे वाटतात ते बघा.
ए मी दिसना ना व्हिडिओ मध्ये.
ते मोटिवेशनल शॉर्ट्स पण कसे वाटतात ते बघा.
हा अजून नाही, माझ्याकडे दाखव मग.
ते मोटिवेशनल शॉर्ट्स पण कसं वाटते ते बघा बरं का.
हा असं तू दिसलं नाही दिसलं तरी चालतं.
तर तुम्हाला ते मोटिवेशनल शॉर्ट्स पण कसे वाटते ते बी बघा बघा. काय म्हटला? काय छोटे छोटे छोट्या करतोय नुसतं असंच करतो बाबा हे दिवसभर.
हा मोटिवेशनल ब्लॉग बघा,
ब्लॉग नाही का व्हिडिओ टाकलेत आपण.
शॉर्ट तुला पण येत नाही.
येतं मला, हे मीच बनेल.
मग व्हिडिओ काय ह्याला म्हणलं शॉर्ट आहे ना ते
<laughs> आता ते शॉर्ट आणि व्हिडिओ एकच असतो.
नसतं.
असतो.
व्हिडिओ अपलोड करायला आपण व्हिडिओ मध्ये जात होतो.
व्हिडिओ असतो, माझी मर्जी, मी काय बनवेन असतो.
नसतं नसतं.
असतो, जाऊ दे मग जा,
ह्याला सांगा बर का, व्हिडिओ असे.
जाऊ दे.
ह्याचं नाव ADARSH आहे.
मग लय इंग्लिश नको बोलू, लय ते असं नको दाखवू. तर हो का बरं का. तर ना तुम्हाला अभ्यासाचं महत्त्व सांगतो, थोडक्यात सांगतो.
मी सांगणार नाही.
म्हणजे तुला सांग का, ते तुम्हाला एक धडा एक्सप्लेन करून सांगणार आहे.
हा मला धडा सांगणार पण मला येतो का बघू दे मला.
त्याला सांग, <laughs> त्यालाच येतो का असं, त्यालाच येत नसते धडा. तर ना
हमारे को आ रही क्या देखने दो.
त्या अभ्यासाचं महत्त्व काय माहिती आहे का? म्हणजे अभ्यास का केला पाहिजे?
आ गया, चल दे माझ्याकडे दे दे.
<laughs> दम दम दम, आधी हे करू दे. अभ्यास का म्हण महत्वाचं माहिती आहे का? कारण की अभ्यास नाही, अभ्यास
असंच असंच तुला काय करायचं असतं माझ्या म्हणून. त्याला का तू पण
ह्याला सांगा जरा, ह्याला अभ्यास सांगा, अभ्यासाचं महत्त्व सांगा. हे लय सोपलंय, लय लय सोपलंय. तर तुम्हाला माहिती आहे का <laughs> अभ्यासाचं काय माहिती, म्हणजे अभ्यास आपल्याला कमून केला पाहिजे माहिती आहे का?
दात नको दाखवायला.
कारण की अभ्यासाने ना आपण म्हणजे आपल्याला काय असं आपण 11वी 12वी झाली का आपल्याला
एक डोळा वरती घेते दे का तुम्हाला. दाखव ना, दाखव ना.
काय का मी माझा विषय तोडतोय, मध्ये मध्येच तोडतोय विषय.
मजा आ गई यार.
तर हो त्याला दाखवायचं आणि दाखव कसं एक डोळा हे करतो, बघा कसं करतो ते.
<laughs> बघू
परत एकदा कर बरं. <laughs> दोन ना एकच झालाय.
दोन झाले वाटतं.
कैसे लग
मला तर जमतच नाही ते कसं करायचं.
यो हो का, ह्यो धर डोळ धरायचा नाही, हे असं वरती करायचं सारखं सारखं आरशात बघू ना, नंतर मग असं करायला गेलं ना आपोआपच ते वरती होतं असं. मग आपल्याला दोन्ही बी करता येतात असे आणि एक बी.
तर तुम्हाला सांगू का अभ्यासाचं महत्त्व काय असतं?
कैसा लगा?
म्हणजे अभ्यास आपल्याला काय
इकडं बघ, इकडं नको बघू.
तर अभ्यास आपल्याला लय इम्पॉर्टंट असतो बरं का. अभ्यासामुळे आपल्याला लय म्हणजे बघ कसं दाबीत आहे खाल्लं तर मग अभ्यासाने आपल्याला आपल्याला ना म्हणजे आपल्याला ज्ञान येतं.
नीचे का मत दिखा. जमीन है
म्हणजे अभ्यास असा नाही करायचा की आपण पेपरसाठी गबस पेपरसाठी आपल्याला अभ्यास नाही करायचा, आपल्याला ना काहीतरी शिकायचं आहे म्हणून अभ्यास करायचा असतो.
Assign to store a value in the variable my variable. It is the default variable created.
तर आता त्याला धडा एक्सप्लेन करून सांगायचं आहे, तर सांगायचं आहे का तुला धडा एक्सप्लेन करून?
हा
एकदम शॉर्टमध्ये सांगायचा. हे का
नाही, शॉर्ट मध्ये म्हणले हो सांगतो.
आणि चांगला पाहिजे, जाऊ ऐकावं आलं पाहिजे चांगलं. तर तेव्हा आता तुम्हाला धडा एक्सप्लेन करून सांगणार आहे बघा.
कोणतं सांगू?
हा
कोणतं सांगू? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा.
लय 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 शायनिंग खातोय, लय शायनिंग खातोय.
तो नंबर सांग.
आठवा सांग.
आठवं सांग का?
सांग
नेक्स्ट
काय आहे ती?
हम नहीं बताएंगे, हम नहीं बताएंगे.
काय दाखव काय हे?
सांग का तुम्हाला काय करायचं माहिती का?
दम तुम्हाला ते कोड दाखवतो, तुम्हाला ते कोड दाखवतो.
कम्प्युटर मी करायचं ना अक्षर माझी बेइज्जती होईन.
हे लय भारी. आ?
माझी
<laughs> काय करायचं माहिती का? ते कोड बघा.
मी सांगणार तुम्ही. येतं लिहून येईल बरं का खाली.
नाही यायचा, नाही येणार,
बरं
नाही यायचा. नुसतं मी तुम्हाला वाचून बघ दाखवतो बघा.
नाही, थांबा ना, काय करायचंय मी सांगणार.
तुम्हाला दम ना, दमा दम. जर कम्प्युटरच नसल्या घरी,
असल्यावर.
नसल्यावर सगळ्यांच्याच घरी कम्प्युटर नसतो ना, नसल्यावर तर काय ते कोड असं खास नाही.
असतो ना, बघा असल्या लय खास आहे, वायफाय हॅक करता येतं.
वायफाय हॅकिंग शिकला का? कुठून हॅकिंग शिकला रे? कुठून हॅकिंग शिकला? कुठून हॅकिंग शिकला? आ काय नाही रे, तुम्हाला वाटत असेल मी ह्याला लय हाणतो, काहीच नाही हाणत.
खरं आणते.
कसं करतंय, कसं करतंय. आणि इकडं बघ, इकडं बघ ना, <laughs> कसं नाटक करत आहे. हो का, हो का, हो का, हो का, कसं करतोय <laughs> गबा.
ए लाडक्या बहिणी, ए लाडकी बहिणी या.
तर हे काय असं खास नाही कोड, तुम्हाला सांगू का काय?
रडायला आलं मला.
ते आपल्या कम्प्युटरमध्ये ना CMD लिहायचं, म्हणजे CMD नाही लिहायचं.
नाही मी सांगतो तू.
हां सांग, सांग काय करायचं.
हो का, आपलं विंडोचे बटन असतं ना ती दाबायचं आणि एक्स दाबायचं, ते संग दाबायचं, कळलं का?
कंट्रोल प्लस एक्स दाबायचं.
आणि नंतर ना
कंट्रोल प्लस एक्स नाही तर विंडो प्लस एक्स असं काहीतरी आहे.
हा विंडो प्लस आणि नंतर ना
एक्स नाही दाबायचं, विंडो प्लस आर.
हा जी आहे ती दाबायची.
नाही, जी आहे ती नाही, विंडो प्लस आरच दाबायचं. विंडो प्लस आर दाबायचं, नाही तर डायरेक्ट आपलं जी हे असतं का विंडोचं बटन असतं का ते दाबून ना त्याचं कॉम्पॅक्ट प्रॉम्प्ट असं काहीतरी सर्च करायचं, असं कंपाऊंड
कमांड लिहायचं नुसतं. आपोआप तिथं काहीतरी येतं, त्याच्यावर टच करायचं आणि त्याच्यावर CMD लिहायचं आणि एंटर ओके केलं ना, तिथं ओकेचा छोटीशी स्क्रीन असते, तिथं ओके दाबायचं.
हा कमांड कमांड लिहायचं आणि त्याच्यावर ना CMD हा त्याच्या
जसं ओके ना तिथं कलर ए लिहायचा आणि ए आणि एंटर दाबायचं.
असं एक हा मग जरा हॅकिंगचं फील येतं.
एंटर माहिती ना?
आणि नंतर काय द्यायचं माहिती आहे का? Net WLAN show profile double असे double inverted comma wifi name double inverted comma close key equals to clear आणि मग एंटर दाबायचं.
net main असे दोन कोमा असतात ना ते म्हणजे आणखी
आता तुम्हाला स्पेलिंग सांगतो, दोन स्पेलिंग सांगतो. NETSH space WLAN space SHAW space PROFILES space
दमर जमाने सांग, त्यांना काय कळत नाही.
कळतं कळतं. परत ती double inverted comma WIFI wifi NA
एवढं फास्ट मला कळलं. अरे वायफाय नेम नाही, तुमची जी वायफाय आहे ना, जिला हॅक करायचे ना, ती वायफायचं नाव घ्यायचं.
NAME name म्हणजे हा तिथं वायफायचं नाव लिहायचं. <laughs> लय ही कर. काय म्हणला? कसं करतोय कसं करतोय लगेच. तर आपण नंतर काय द्यायचं माहिती? स्पेस द्यायचा.
नको समजू.
नंतर KEY key equals to कीच ना, मग कीच चुकत असतं माझ्याकडं, असं करून बोलताना
clean आहे की की स्पेस is equals to.
चुकत असतं. ह्याला हाणावंच लागतं, ह्याला हाणल्याशिवाय चांगलं होत नाही. तर कसं हाणतंय कसं हाणतंय. तर की के ई गबस. ह्याला संस्कार नाहीत बघा, मोठ्या भावाला हाणतोय तुम्ही सांगा ह्याला.
मग हे मला हाणतोय, त्याचं काही नाही तुम्हाला.
Control control control. तर हो का आता,
नाही, डोळ्यात घाल हा.
हो का आता काय लिहायचं माहिती का नंतर? KEY key is equals to sign असं दोन रेषा असतात बघ पॅरल म्हणजे सरळ.
ह्यांना काही कळत नाही समज.
CLEAR clear असंही बघा. तर झाला एवढंच आहे.
नंतर एंटर दाबायचं.
हा नंतर एंटर दाबायचा, नंतर एंटर दाबायचा ना असा हे कोड आहे बघा. तर मित्रांनो <laughs> आता ना हे धडा नाही सांगत, लय अंधार झालाय बघा, त्यामुळे आज धडा नाही सांगत, त्यामुळे आज धडा नाही सांगत बरं का.
तर चला बाय. त्यांना दिसतोय. It's magic.
काहीच मॅजिक.
It's magic.
तर त्यांना म्हणजे आज धडा नाही सांगणार, ते कधीतरी दुसऱ्या दुसऱ्या टायमिंगला मग धडा सांगा.
It's magic. It's magic.
तर हो का कसं बघत आहे मी त्याला ढकलल्याला गेला की कसं बघत आहे
मी शॉक झालो.
मग आता ते अगं कसं मारून चाललंय मला. तर आता आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. तर ह्या व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला काय बोलायचं आहे का? तुला काय बोलायचं आहे का? कसं करतंय बघ, कसं करतंय.
मी सांगतो की अभ्यास करायचा नाही तर
काय?
आणि असतो मी.
<laughs> आणि जास्तोय.
आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
साईटने साईटने असता तुझा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
शेअर करा, शेअर करा, असं कसं बी कर.
शेअर करा.
तर चला आता आजचा video
Bye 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 bye.
तर आजचा व्हिडिओ आता इथंच थांबवतो. तर मिळूया पुढच्या इंटरेस्टिंग अशाच ब्लॉगमध्ये.
नाही, असं पण करतो ना.
आणि या व्हिडिओ लाईक नक्की सबस्क्राईब करा बरं का, आणि लाईक पण करा. तर बाय बाय, मिळूया पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर चला, हो का, ही कसं लगेच लगेच कॅमेरा दाबेतो बघा. तर चला बाय बाय.
धड धड भागा भागा असं धड धड
<laughs> काय चाललंय?
धड धड भागा भागा धड धड भागा भागा.
बस बस बस. तर आता मित्रांनो, आता आजचा व्हिडिओ इथं तर आजचा व्हिडिओ आता इथंच थांब, आजचा व्हिडिओ आता इथंच थांबवतो बरं का.
फोटो काढ, चल चल. हे फोटोग्राफ
तर चला मिळूया पुढच्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तर बाय बाय. हो का, ह्याला काय झालं अचानक? <laughs> कसं बघत आहे बघा. अगं हो हो का, तोंड बघा. बस, आता आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. तर बाय बाय बरं का, मिळूया पुढच्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. बस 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 बस, बाय बाय.
मला करू दे ना. दे माझ्या. चल, बाय बाय, टाटा.
<laughs> अरे नीट नीट नीट, असं नसतं करायचं. तर मिळूया, बाय बाय. तर मिळूया इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. Bye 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 bye. बस बस बस, लय वेळा बाय बाय झालं.
Like, subscribe, share.
तर मिळूया, बाय बाय.